ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मौजे जट्टेवाडी येथे वृक्षारोपण सोहळा उत्साहात. चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मौजे जट्टेवाडी, तालुका चंदगड येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पर्यावरण संतुलन आणि संवर्धनाच्या दृष्टीने ग्रामस्थ व महिला मंडळ यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला.
यावेळी चंदगड तालुक्याचे कृषी सहाय्यक एस डी मुळे आणि एस डी खुटवळ यांनी उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांना वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून देत मार्गदर्शन केलं. गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून गुलमोहर, उलटा, अशोक, चिंच, कॉफी, तेजपत्ता, सुपारी, बेल अशा विविध शंभरहून अधिक झाडांची लागवड केली. या उपक्रमातून पर्यावरण रक्षणाबरोबरच इतर गावांसाठी प्रेरणादायी उदाहरण उभे राहिले आहे. कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच रेणुका बुवा, उपसरपंच विजय पाटील तसेच मराठी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत पाटील यांनी केलं, तर आभार परशुराम पाटील यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.